नमस्कार मित्रांनो, देशाच्या राजकारणातून सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागली आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात सध्या सर्वात मोठी घडामोड. उद्धव ठाकरे तातडीने दिल्लीला रवाना. ठाकरेंच्या नावाची सर्वात मोठी घोषणा. भाजपला फुटला घाम. ठाकरे ब्रँडने देशातील वातावरण ढवळून निघणार. नेमक्या काय आहेत पडद्यामागे सर्वात मोठ्या हालचाली? मित्रांनो, बातमी जाणून घेऊया शेवटपर्यंत. महाराष्ट्राच्या राजकारणासह देशाच्या राजकारणात जोरदार हालचाली घडत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचा आपापसात जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरतोय आणि यातच सध्या उद्धव ठाकरे यांना तातडीने दिल्लीला थेट रवाना होण्याचं कळवलं आहे. यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच ठाकरे संपूर्ण देशभरात नवीन ब्रँड घेऊन पुढे येणार का, हा मोठा प्रश्न असतानाच उद्धव ठाकरेंना विश्वासात घेऊन सर्वात पुढील रणनीत्या आखल्या जाणार असल्याची महत्त्वाची अपडेट आहे. सध्या भारतीय जनता पार्टी फक्त उद्धव ठाकरेंना यांनाच घाबरते, इतरांना कोणाला नाही. ठाकरेच भाजपला सळो की पळो करून सोडतात. त्यामुळे उद्धव ठाकरे या तातडीने दिल्लीचं बोलावण्याचंही सध्या बोललं जाते. ठाकरेंच्या प्लॅननुसार संपूर्ण इंडिया आघाडी पुढील निवडणुका आखणार असल्याचं सध्या बोललं जाते. मित्रांनो, यामुळे उद्धव ठाकरेंचं वजन सध्या इंडिया आघाडीत वाढलं आहे असं आपल्या.